हे व्हिडिओ दोन दिवसापूर्वीचा आहे, अगोदरच सांगत आहे बरं का. तर आता माझं मन करत नाही व्हिडिओ बनवायचं. एवढी मेहनत करून शूट करते, रात्री एक दोन वाजेपर्यंत बसून एडिटिंग करते आणि फॉलोअर्स वाढत आहेत पण शो होत नाही. इन्स्टाचं एडिटिंग ॲप आहे, त्यावर टोटल फॉलोअर्स दोन हजार आठशे दाखवत आहे. काउंट केल्यावर प्रत्येक व्हिडिओवर किती येत आहेत ते, आणि माझ्या आय डीवर शोच होत नाहीत. काय झाले काय माहीत. जर कोणाला ह्यावरचं काही सोल्युशन माहीत असेल तर प्लीज सांगा. माझं डोकं नाही चाललं की मी तंबाखूच्या गोळ्या खाते आणि माझे चाळीस व्हिडिओ पोस्ट केले पण फक्त सहा फॉलोअर्स वाढलेत असं दाखवाले. चला इंस्टाग्रामवर जे होईल ते होईल, पण आज आम्ही थोडंसं उशिरा उठलो होतो कारण सीट घरी होते. दहा वाजले होते आम्ही उठायला आणि मग नंतर आम्ही लवकर लवकर मी खिचडी बनवली, थोडेसे कामं आवरून घेतले. मला अगोदर गोड खायला बिलकुल आवडत नव्हतं, पण जेव्हापासून धुर म्हणजे ध्रुवी पोटात होती तेव्हापासून मी गोड खाते. माहीत नाही मला असं का. ध्रुवीला अंडं खायचं होतं म्हणून ध्रुवी म्हणत होती, मग सीडनं तिला बनवून दिले. हे कुत्र्यावानी तोंडाचं मला चावलं असतं माहीत आहे का. <laughs> ट्युशनला मी ध्रुवीला सोडायला गेली, माझ्या साडीचा थोडासाच पदर त्याला लागला होता, त्यानं मला असं जोरात माझ्या अंगावर आलं, मी एवढी जोरात पडणार होते ना, पण पडले नाही. आणि मग घरी आल्यावर ध्रुवीचा धिंगाणा सुरू झाला. दोन तास तिनं ट्युशनमध्ये एवढी छान शांत बसली आणि मग घरी आल्यावर असा गोंधळ, मम्मी तू पागल आहेस, तू मला सोडून आलीस, तू जा इथून, मला तू बोलू नको म्हणून अशी गोंधळ करत होती की बस. आपला माझ्या यूट्यूब चॅनलवर फुल व्हिडिओ आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही बघू शकता. तर आज असंच होतं. Bye bye.